सुदर्शन कोतकर नगर लाल पट्टी आणि सागर कोल्हे शेवगाव निळी पट्टी. सर्व मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात होते.
ढवळे मेजर आखाड्यावरती येत आहेत.
मेजर साहेब आखाड्यावरती आलेले ढवळे मेजर. कुस्तीला सुरुवात होते. सलामी दिली जाते.
स्वप्नील स्वप्नील स्वप्नील
दोन्ही पैलवांनी सर्वांचा आशीर्वाद घेतलेला आहे. लाल मातीत ज्यांनी अनेक वर्ष घालवले असे सर्व मान्यवर आखाड्यावरती आलेले.
मग काय?
कुस्ती चालू होती.
आता कुस्ती कुस्ती बघा.
खोदून घ्या, खोदून घ्या.
सुदर्शन कोतकर विरुद्ध सागर कोल्हे असा मुकाबला आपल्याला बघायला मिळतोय.
मैदानात तेवढं बघा, बोला. रवी चव्हाण, रवी चव्हाणची घ्यायची.
एक बढिया मुकाबला. आता कुस्तीच बघा. दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांच्या आमने सामने ठाकलेले आहे.
हीच कुस्ती मैदानात घ्यायची झाली तर दोन लाख रुपये लागतील.
हा,
गोणीला टच झाला तरी पॉइंट दिला जाईल. कृपया खेळाडूंनी नोंद घ्यायची.
कुस्तीला सुरुवात झाली. दंड ठोकला. सुदर्शन कोतकर लाल पट्टीचा, सागर कोल्हे निळ्या पट्टीचा. दोन्ही पैलवानांचं अतिशय चांगलं नाव आहे. शबास. काटे की टक्कर चालू झालेली.
हॅलो, संपलेल्या कुस्तीमध्ये
सोलापूर सॉरी अहिल्यानगर जिल्ह्याकडून कोण प्रतिनिधित्व करणार माती विभागातून हे ठरणार आहे.
पवन रोखले अंतिम फेरीमध्ये प्रवेश. सौरभ गाडे चला, संदीप लटके चला आतमध्ये.
हजारोंच्या साक्षीनं आता थोड्याच वेळात फैसला होईल. मनगटाला मनगट भिडलेला आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झालेली आहे.
आजच्या या जिल्हा निवड चाचणीची अतिशय खट्ट कुस्ती.
दोघांच्याही काळजावरती आता दगड ठेवल्यासारखं वाटायला लागलं असेल.
चला पैलवान कुस्ती करा.
पप्पू कापरे सर जवळ इकडे ना, या दोघं कुस्ती आजच्या कुस्तीमध्ये इकडे सर ते
मारुती अण्णा शिर्के आचारी यांच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सेवा घडलेली. धन्यवाद मारुती अण्णा.
आविष्कार फोटोग्राफर.
आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सागर गोरे हे देखील उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही हार्दिक स्वागत.
चला पैलवान कुस्ती करा. खट्ट कुस्ती, जोडी जोड तोडीस तोड अशी कुस्ती आणि जीत आणि जिदारी चालू झालेली. डाव प्रतिडाव, छडी टांग, छडी टांग.
हॅलो, मध्ये या पहिले पैलवान मध्ये यायचं.
ब्लेवला गोल दिलेला आहे, एक गोल. पुन्हा समोरासमोर कुस्ती. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू आहे. बुद्धीच्या आणि बळाच्या जोरावर खेळला जाणारा हा कुस्ती खेळ. समोरून दस्ती वाटण्याचा प्रयत्न रेडचा चालू होता, ब्ल्यू तेवढा सावध आहे. अशी कुस्ती अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा हो. आणि दरम्यान कुस्ती कडेला गेलेली, रेडला दोन गुण मिळालेले. रेडचे दोन गुण, ब्ल्यूचा एक गुण अशी कुस्ती.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो, मैदान थोडेसे छोटे असल्यामुळं पांढऱ्या गोणीला टच केल्यानंतर एक पॉइंट दिला जाईल कुस्ती बाहेर गेल्याचा.
नियमानं वेळीनं बांधलेली कुस्ती. एक गुण
सागर कुस्तीकर.
निळ्या पट्टीला दिलेला आहे. समसमान गुण आहे, दोघांचे दोन दोन गुण आहे. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. शबास शबास. खेमी समोरून पकडण्याचा प्रयत्न रेडचा. ब्लेवणे ते जाणलेला ऍक्शन होत नसेल तर विसल वाजवून पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात होते.
आणि त्यानंतर इरफान सरे श्रीगोंदा लाल पट्टीमध्ये चला, अरुण तुषार निळ्या पट्टीमध्ये चला आणि लोणारी लाल पट्टीमध्ये चला, गव्हाणे श्यामराव निळ्या पट्टीमध्ये चला, महेश वाघमोडे लाल पट्टीमध्ये चला, विनोद सलगर निळ्या पट्टीमध्ये चला.
मॅटवर चालू कुस्तीनंतर
ओपनिंग गटातले सर्व पैलवान पट्ट्या बांधून या. इरफान लाल पट्टी बांधा समोर येऊन. तुषार अरुण.
आज या स्पर्धेमध्ये चांदगावकर जाहीर करतायत बावीस फेब्रुवारीला. कालीचरण एक नंबरला फार मोठं कुस्तीचं मैदान तिथं नियोजन केलेलं आहे. त्या मैदानामध्ये एक नंबरसाठी रविराज चव्हाण विरुद्ध कालीचरण सोलंकर अशी कुस्ती होईल. आणि खाली सुद्धा कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत, आता त्यांनी जाहीर केलेला आहे. शबास. आज
चला कुस्ती करा पैलवान. लालचे चार गुण आहेत, निळ्याचे दोन गुण आहेत.
बस ब ब
हो, दोन गुण मिळालेले आहेत लालला. पुन्हा
आणि ॲग्रेसिव्ह मोड मध्ये सुदर्शन कोतकर. अखेरचे दोन मिनिट कुस्ती करा. वेळ कधी कोणाला सांगून येत नसते. वक्त किसी का गुलाम नहीं होता.
शबास. हो हो, पुन्हा दोन गुण मिळालेले आहेत लाल पट्टीला. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे आणि
आठ दोन.
विसल वाजलेली. पुन्हा समोरासमोर कुस्ती. गुण फलक आहे लालचे आठ गुण आहेत, निळ्याचे दोन गुण आहेत. पुन्हा एक गुण लाल पट्टीला मिळालेला आहे. नऊ दोन असा मुकाबला आपल्या समोर चालू आहे. शबास. जिद्द आणि जिदारी त्याची कुस्ती, डाव आणि प्रतिडाव ज्याच्याकड त्याची कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप लंके जामखेड अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
ही माणसाच्या जीवनामध्ये बिन संघर्ष आतापर्यंत कोणाला काही मिळालं नाही. संघर्ष करावाच लागतो. या पृथ्वीतलावरती अनेक नावं सांगता येतील. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी दीडशे मावळ्यांना एकत्र केलं आणि रायरीच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची शपथ वाहिली. वय होतं सोळा वर्षाचं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला पैलवान सुदर्शन कोतकर विजय झाला. टाळ्या करा जरा सर्वांनी.
शेवा.
शहाऐंशी किलो.